संविधान अवमानाविरोधात जनआक्रोश महामोर्चा. प्रजासत्ताक दिनी भारतीय संविधानाचा अवमान आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख टाळणाऱ्या जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या विचारसरणीच्या निषेधार्थ जनआक्रोश विशाल महामोर्चा बुधवारी 4 फेब्रुवारी रोजी काढण्यात आला. नाशिक रोड येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पायदळ महामोर्चास सुरुवात झाली. महामोर्चा शालिमार येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा येथे समाप्ती. हा लढा संविधानासाठी आहे. मोर्चा सुरळीत पार पडावा यासाठी शहर पोलीस आयुक्तालयातर्फे कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गुन्हे शाखेचे उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त मोनिका राऊत, उपायुक्त किशोर काळे यांच्यासह 3 सहाय्यक आयुक्त आणि पोलीस अधिकारी अंमलदारांचा फौजफाटा तैनात होता. तसेच मोर्चा मार्गावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी वाहतूक शाखेचे अंमलदार तैनात असतील. हा लढा स्वाभिमानासाठी आणि भावी पिढ्यांच्या भविष्यासाठी असल्याचे मोर्चेकरांनी सांगितले.